जीएसटी परिषदेच्या निर्णयानंतर सोन्याच्या किमतीत मोठा उलटफेर, झपाट्याने बदलले दर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. जीएसटी परिषदेच्या छप्पनव्या बैठकीत अनेक मोठे निर्णय घेण्यात आले, ज्याचा थेट परिणाम बाजारावर दिसून येत आहे. या बैठकीनंतर देशभरात सोन्याच्या किमतीत बदल झाले आहेत. अशातच आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठे उलटफेर झाल्याचे पाहायला मिळत आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख सात हजार दोनशे चाळीस रुपये, तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे अठ्ठ्याण्णव हजार तीनशे तीन रुपये. एक किलो चांदीचा दर एक लाख चोवीस हजार चारशे ऐंशी रुपये आहे. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर बाराशे पंचावन्न रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार दोनशे छप्पन्न रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पन्नास हजार पंचेचाळीस रुपये, तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बासष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपये. अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार त्रेचाळीस रुपये. आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौसष्ट हजार तीनशे चव्वेचाळीस रुपये, तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार चारशे तीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार आठशे तीस रुपये. आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे त्रेचाळीस रुपये, तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याण्णव हजार तीनशे तीन रुपये. चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार सातशे चोवीस रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार सातशे ब्याण्णव रुपये, तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख सात हजार दोनशे चाळीस रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख चोवीस हजार चारशे ऐंशी रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे दर पाहू शकता. पुढे आपण काही शहरांतील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता दहा ग्राम चोवीस कॅरेट व बावीस कॅरेट सोन्यासाठी. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या, खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.